कोल्हापूर खड्डेमुक्त करा, काँग्रेस पक्षातर्फे संपूर्ण शहरात धरणे आंदोलन. कोल्हापूर शहरातील मुख्य रस्ते असो किंवा नगर उपनगरे असो, येथील रस्त्यांची दुरावस्था फार वाईट झाली आहे. सर्वत्र खड्डे असल्यानं वाहनधारकांना जीव मुठीत धरून चालावं लागतंय. त्यामुळे वाहतुकीचे तीन तेरा वाजलेत.
कोल्हापूर शहराच्या विकासासाठी निधी मंजूर झाला होता, त्याचे काय झाले? रस्ते लवकरात लवकर खड्डेमुक्त करावे या मागणीसाठी आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर खड्डेमुक्त आंदोलन एक्क्याऐंशी प्रभागामधून करण्यात आले. त्यावेळी आम्ही कर भरतोय रस्ता द्या, आम्ही घरभाडा भरतोय रस्ता द्या, शंभर कोटी निधीचे काय झाले अशा घोषणा देण्यात येत होत्या. खड्ड्यांच्या भोवती रांगोळी व फुले अंथरून प्रशासनाचे लक्ष केंद्रित करण्यात आलं. व्हीनस कॉर्नर येथील आंदोलनामध्ये अमर समर्थ, जक्की मुल्ला, संजय पटकारे, अमर देसाई, रमजान गणीभाई, अस्लम बागवान, रोहन खोत, तर प्रभाग क्रमांक सव्वीस भागातील गणी अजरेकर, सदानंद दिघे, समीर बागवान, अर्जुन माने, राजू जमादार, विकी पांडव, विकी कांबळे तसेच लाईन बाजार प्रभाग येथे ताहिर शेख सह नागरिकांनी सहभाग घेतला होता. महानकार्य न्यूजसाठी बरकत पन्हाळकर, कोल्हापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.